शिंदेवाडी तालुका हवेली Pune येथे औद्योगिक प्रशिक्षण संस्था औंध Pune यांच्या राष्ट्रीय सेवा योजनेचे विशेष श्रमसंस्कार शिबिर औ प्र संस्थेमधील स्वयंसेवकांच्या मोठ्या उपस्थितीत संपन्न झालंय. शिबिराचं उद्घाटन आष्टापूर विभागाच्या मंडलाधिकारी गोरे आणि तलाठी संजय गारडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलंय. यावेळी संस्थेचे उपप्राचार्य इंदिरेश भिलेगावकर उपस्थित होते. या शिबिरात राष्ट्रीय सेवा योजनेच्या कार्यक्रमाधिकारी प्रियांका वाघमारे, सहाय्यक गणेश भुजबळ, गटनिर्देशक लक्ष्मण पिंगट, विविध व्यवसायाचे 8 शिल्पनिर्देशक आणि 80 विद्यार्थी स्वयंसेवक मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते. या शिबिरात मुलांच्या आर्ट ऑफ लिव्हिंगचे नवचेतना शिबिर, सेंद्रिय शेती, कॅन्सरमुक्त भारत, लक्ष्मीतरू लागवड, गावात विविध ठिकाणी पेंटिंग, हस्तलिखित बोर्ड तयार करणं, वेल्डिंग करणं आणि त्यातून साहित्य निर्मिती, इलेक्ट्रिकल दुरुस्ती आणि जोडणीची कामं, वृक्षारोपण, संगोपनासाठी झाडांसाठी पाणी आणि श्रमदान करण्यात आलंय. या 3 दिवसात महाराष्ट्राचे संस्कृती दर्शन, हरिपाठ, भजन, कीर्तन, व्याख्यान आयोजन करण्यात आलं होतं. योगामुळे माणूस समृद्ध होतो याविषयी मार्गदर्शन यशोदा ट्रेनर राहुल ढेरे आणि आर्ट ऑफ लिव्हिंगचे टीचर राहुल चव्हाण यांनी केलंय. कार्यक्रमाच्या समारोपासाठी Pune जिल्हा मध्यवर्ती बँकेचे व्हाईस चेअरमन सुनील चांदेरे उपस्थित होते. तसंच औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे उपप्राचार्य अशोक साबळे, शिंदेवाडीचे माजी उपसरपंच मोहनराव शिंदे, हरिभाऊ शिंदे, नवनाथ जगताप, सालूमालू पारगावच्या सरपंच जयश्री ताकवणे, उद्योजक राजाभाऊ ताकवणे, शिंदेवाडी सरपंच संदीप जगताप, उपसरपंच संतोष शिंदे, दिलीपराव शिंदे, पिंपरीचे सरपंच प्रकाशराव बोर्डे, स्टार महाराष्ट्र न्यूजचे उपसंपादक राजेंद्र शिंदे यांच्यासह ITI विभागाचे सर्व शिक्षक वृंद उपस्थित होते. औद्योगिक प्रशिक्षण संस्था पुण्याचे उपसंचालक रमाकांत भावसार यांनी राष्ट्रीय सेवा योजनेच्या शिबिरातील सहभागी प्रशिक्षणार्थी आणि सदस्यांचं सर्वांगीण कार्यक्रम घेतल्याबद्दल अभिनंदन केलंय आणि श्रमसंस्कार शिबिराला विशेष सहकार्य करणारे प्रभाकर जगताप यांचे आभार मानलेत. कॅन्सरपासून मुक्ती देणारा लक्ष्मीतरू वृक्ष असून आमच्याबरोबर राजकारणात काम करणारा प्रभाकर जगताप राजकारण सोडून आज वेगळ्या क्षेत्रात काम करतोय. आज शिंदेवाडी अष्टापूर तालुका हवेली येथे प्रभाकर जगतापचे उपक्रमाला भेट दिली आहे. 65 गायरान एकर गायरानावर या लक्ष्मीतरू वृक्षांची लागवड केलेली आहे. आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून प्रभाकरनं हा उपक्रम केलाय. कमी पाण्यावर हा वृक्ष येतो, त्याचे अनेक फायदे आहेत. या उपक्रमाला भेट देऊन समाधान वाटलं. सर्वांनी लक्ष्मीतरू वृक्षाची लागवड करून कॅन्सर मुक्ती अभियानात सहभागी व्हावं असं आवाहन Pune जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष सुनील चांदेरे यांनी केलंय.
आणि त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. सर्व विद्यार्थ्यांनी देखील त्याच्यामध्ये मनापासूनचा सहभाग घेतला. सर्व प्राध्यापक प्राध्यापिका यांनी देखील मनापासूनचा सहभाग घेतला आणि या गावामध्ये एक चैतन्याचं वातावरण त्यांनी त्या ठिकाणी तयार केलेलं आहे आणि या उत्साही वातावरणामुळे गावाचं देखील वातावरणामध्ये बदल झालेले. विद्यार्थी आणि गावकरी हे एकजीव होऊन या ठिकाणी काम करताना गेल्या 5 दिवसामध्ये दिसून आले. गावकऱ्यांनी देखील तशा पद्धतीने आहे. पुन्हा एकदा मी या सर्व विद्यार्थ्यांना आणि ग्रामस्थांना, विशेषतः प्रभाकरजी त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
झाड शिंदेवाडीमध्ये लक्षात राहा, 25 मग अजून काय पाहिजे आपण, काय पाहिजे सांगा, जीवनामध्ये काय मिळवायचं असेल? त्यामुळे खूप चांगल्या पद्धतीने ते आम्हाला मार्गदर्शन आपलं मिळलं, त्याबद्दल मी काय जास्त बोलत नाही. भुजबळ सर, भुजबळ कसं आहे, जोश होश सगळे याला हे सगळ्या गोष्टी एकत्र असतात. कारण मित्र असलं ना, मित्र माझं जीवन, my life is my friend. माझ्या जीवनाचं जीवन लाईफ म्हणजे माझे मित्र आहे. मी मित्राशिवाय जगू शकत नाही, हे माझं ब्रीद वाक्य आहे.
सर्वांना नमस्कार. मी पारगावची सरपंच, गेली 5 वर्ष पारगाव गावची सरपंच. महिला आरक्षणामुळे मला सरपंच पद मिळालं. माझे दीर माऊली यांना ताकवणे 11-11 घरामध्ये होता आणि पद मिळालं आणि त्या सरपंच पदाच्या छान कार्यक्रमासाठी उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर जगताप भैया.
बरोबर आहे. या ठिकाणी सर्वात प्रथम हे दौलतबाबा मठ, आमच्या दाजींचे आजोबा दिलीपराव शिंदे असतील, आमचे दाजी मोहनराव शिंदे, गावच्या वतीने आमचे दाजी माजी सरपंच या ठिकाणी उपस्थित आहेत. नवरा जगताप आहे, राजूभाऊ शिंदे माझे मित्र, हरपळे महाराज आहे, रघुनाथ हरपळे आमचे राजा राजा राणी का म्हणलो, कारण की ते दोघं नवरा बायको आलेत बघा. त्यांचं राजा आहे, त्यांच्या मिसेसचं नाव म्हणजे ताकवणे ताई. खरं तर हे प्रोग्राम झाला, खूप छान झालं, हे कॅम्प केला. मित्रांनो, जीवनामध्ये जर चांगल्या गोष्टी करायच्या असतात तर प्रवास सुद्धा महत्वाचा असतो. आणि सर, आपल्या मुलांनी अतिशय चांगलं, मी खूप रागवलं काही मुलांना, म्हणजे कसं असतं, साम दाम दंड भेद सगळ्या गोष्टी करायला लागतात, पण मुलांनी अतिशय, आम्हाला खूप आवड होतं 80 लोकांचा कोर्स केलं म्हणजे जगात आवड आहे. आर्ट ऑफ लिव्हिंग मध्ये 80 लोकांचा कोर्स होत नाही. मला तर एकट्याला घेता आला नसता. राहुल डेरे sir, Rahul Chavan.
Rajendra Shinde, star Maharashtra news, Pune. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.